स्त्री शक्ती कायद्याची अंमलबजावणी व्हावी, ठाकरे गट सेनेच्या महिला संवाद मेळाव्यात रंजनाताई नेवाळकर यांनी केल्या मागणी. सेनेत प्रवेश केलेल्या महिलांचे उर्मिलाताई ठाकरे यांनी केला सत्कार. बुलढाणा येथे ठाकरे गट सेनेच्या वतीने महिला संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानावरून नेवाळकर बोलत होत्या. जिल्हा प्रमुख जालिंदर भाऊ बुधवंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महिला संवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी सेनेच्या प्रदेश सचिव रंजनाताई नेवाळकर, अध्यक्ष शिल्पा सरपोतदार, प्राची पोतदार, सागरताई पुरी, वैशालीताई घोरपडे, सृष्टी वाघमारे, जिजाताई राठोड तसेच वनश्री उर्मिलाताई ठाकरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रारंभी राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक चंदा बडे, विजयाताई यांनी केले. सूत्रसंचालन लखन गाडेकर यांनी तर आभार जिल्हाप्रमुख जालिंदर भाऊ बुधवंत यांनी मानले. यावेळी असंख्य महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.